गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. स्त्री अध्यात्म. सर्वसाधारण स्त्रियांमध्ये चार प्रकार दिसून येतात. पहिला प्रकार अर्धांगिनीचा. ही स्त्री संकटात वेळ आली तर प्राणही देणारी दिसून येते. दुसरा प्रकार सहचारिणीचा. ही स्त्री पतीला सदैव प्रपंचात सहकार्य करीत असते. तिसरा प्रकार पद्मिनीचा. ही स्त्री लक्ष्मी नावानेही ओळखली जाते. अशा स्त्रीच्या घरातील आगमनामुळे त्या घराचा उद्धार होत असतो. चौथा प्रकार म्हणजे शंखिणी, डाकिणी. अशी स्त्री पतीची पर्वा न करणारी, सतत भांडणारी, अभद्र, असभ्य बोलणारी असते. स्त्रिया पुरुषांच्या तुलनेत बुद्धीने कोठेही कमी दिसत नाहीत, परंतु ती नैसर्गिकरित्या शरीराने व मनाने कोमल व कमकुवत असते. स्त्रीचे हृदय कठोर असते, पण तिचे मन मात्र कोमल असते. ज्या घरातून स्त्रिया एकट्याच गुरूंच्या दर्शनाला येत असतील व त्यांचे पती नास्तिक असल्याने दर्शनाला येत नसतील, तर या स्त्रियांनी तपश्चर्या करून, म्हणजेच दैनंदिन भगवंताचे नामस्मरण, चिंतन, मनन करून स्वतःची पात्रता वाढवावी व पतीलाही तपश्चर्या करण्यास प्रवृत्त करावे. स्त्रीने तपश्चर्या करून चिकाटीने पतीला दर्शनाला येथे घेऊन यावे, म्हणजे तो पतीही हळूहळू बदलत जाईल. दोघांनी देवाची तपश्चर्या केली तर दोघांचाही उद्धार होऊन जीवनाचे सार्थकच होईल. जमेल तसे गुरूंचे दर्शन दोघांनी एकत्रितपणे येऊन घ्यावे. त्यामुळे घरातील वातावरण दुसऱ्यांना हेवा वाटावा असे बदलत जाईल. जर परंपरेतील गुरु पती पत्नीला लाभले तर त्यांचा भाग्योदय अधिक लवकर होत असतो. काही ठिकाणी पती प्रथम गुरु करतो व नंतर पत्नीही गुरु करते. अशा परिस्थितीत पत्नीला जर पतीचे गुरु अयोग्य वाटत असतील तर पत्नीने जरूर दुसरे गुरु करावेत, परंतु तेच गुरु योग्य असतील तर पत्नीनेही त्याच गुरूंना स्वतःचे गुरु मानावेत. आपल्याकडे स्त्रियांना कोणताही मंत्र देण्याची पद्धत नाही. पतीला गुरूंनी दिलेला मंत्र पतीच्या मुखातून स्त्रीने ऐकावा व स्वतःला अनुग्रहित करून घ्यावे. अशा पद्धतीने स्त्रिया अनुग्रहित होऊन स्वतःचा उद्धारही करून घेऊ शकतात. तसेच स्त्रियांनी ईश्वर सेवा करून भगवंत किंवा संत आपल्या पोटी जन्माला कसे येतील याचा ध्यास लावून घेतला पाहिजे. एक प्रकारे स्त्रियांनी परमेश्वरापाशी तसा हट्ट धरावा. भगवंत अखेरीस मी केव्हा तरी तुझ्या पोटी जन्मही घेईन असे वरदान देतात व ते पुढे दिलेले वचन पाळतात. स्त्रिया तपश्चर्येने भावनेने व्रतवैकल्य करून त्यासाठी स्वतःची पात्रता वाढवू शकतात. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.